जीवन दशरथराव पाटील जानोळे कामटेकर. माझं म्हणणं आहे, आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रजावाणीला मुलाखत दिली आणि बातमीसुद्धा लावलेली आहे. फेब्रुवारीपासून महाराष्ट्राचा दौरा करणार आणि लोकसभेच्या अनुषंगाने तीन तीन सभा घेणार दररोज. देवेंद्र फडणवीस साहेब लोकसभेच्या स निवडणुकीसाठी तळमळ करता आणि सभा तीन तीन घेतो म्हणता. मराठा आरक्षणासाठी एकच सभा घेऊन मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा मराठा स सकल मराठा समाज तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, सभेचं आयोजन तर करूच देणार नाही. स मराठा समाज जर पेटून उठला तर तुम्हाला कुठल्याही महाराष्ट्रामध्ये एकही सभा घेऊ देणार नाही.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
जाऊ. माझं नाव भवेश्वर दिगंबर कुयड. आदरणीय फडणवीस साहेबांनी जे काही त्यांचे लोकसभा दौऱ्याचे नियोजन जाहीर केलेलं आहे, त्या अनुषंगाने त्यांनी लोकसभेच्या अनुषंगाने जे दौरे जाहीर करतायत त्यापेक्षा मराठा आरक्षण कसं मिळेल या संदर्भामध्ये काहीतरी प्र बोलावं व मराठा आरक्षण क तातडीनं कसं मिळ मिळवता देता येईल याची दक्षता घ्यावी. तसंही मराठा आरक्षणाच्या याच्यामध्ये सरकारने हस्तक्षेप करून लवकरात लवकर आड आरक्षण द्याय देण्याची कृपा करावी व तसेच अन्यथा मराठा समाजाचा संयम तुटला तर सरकारला खूप अवघड होईल, याची दक्षता घेऊन लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावं. मराठा समाज आज आरक्षणापासून वंचित राहत आहे. कित्येक वर्ष झालं मराठा प्र समाजाचा मराठा आरक्षणाचा प्रश्न रखडत पडलेला आहे, तरी तो लवकरात लवकर सोडून मराठा आरक्षण देण्यात यावे. कित्येक शेकडो मोर्चे झाले, शेकडो आंदोलन झाले, पण मराठा आरक्षणाबद्दल एक सरकारचा एकही माणूस बोलायला स तटस्थ नाही आहे. तरी त्याने लवकरात लवकर मराठा आरक्षणावर बोलावं व जो काही निर्णय आहे तो द्यावा आणि मराठा आरक्षणात लवकर मराठा आरक्षण लवकरात लवकर मराठा समाजाला देऊन हा प्रश्न सोडवावा, ही सरकारला आमच्याकडून कळकळीची विनंती.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय भवानी, जय भवानी, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण.
जोरात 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 आवाज वाढवा. एक मराठा, मराठा आरक्षण.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी. कोण म्हणते?